कंचाड फाटा ते खानिवली रस्त्या गुडघेभर जीव घेणे खड्ड्यामुळे गावकरी संतप्त, रास्ता रोको आंदोलन. पालघर जिल्ह्यामध्ये गतिमान सरकारच्या गतिमान कार्य चालू असताना, विकास कामासाठी प्रगतीची दिशा ठरत असताना चाललेल्या विकास कामाला वाहतूक हा महत्त्वाचा भाग असून रस्त्यांची मात्र या विकास कामाच्या आड भयानक दुर्दशा झालेली आहे आणि भोळी भाबडी टॅक्स भरणारी जनता मात्र जीव घेणा प्रवास आपला उपजीविका करण्यासाठी राम भरोसे प्रवास करत आहे. परिणामी कंचाड ते गोरे ह्या परिसरातील गावकरी निवेदन तक्रार देऊन ही प्रशासन मात्र गांधारीप्रमाणे डोळ्याला पट्टी बांधून आपल्या कर्तव्याची कार्यप्रणाली दाखवते. परिणामी जनता मात्र याचा जीव घेणा त्रास भोगते. आज या संतप्त गावकऱ्यांनी प्रशासनाला प्रशासनाला जाब विचारण्यासाठी रास्ता रोको केले असताना या ठिकाणी पोलीस प्रशासनाव्यतिरिक्त आरटीओचे अधिकारी, महसूल खात्याचे अधिकारी आणि पीडब्ल्यूडी खात्याचे उपअभियंता डोंगरे साहेब, ज्यांना कोणतेही प्रशासकीय अधिकार नसताना जनतेची उत्तर देण्यासाठी जनतेसमोर हजर होते. वास्तविकता या रस्त्याची क्षमता वीस वजन नेण्याची असताना वस्तुस्थितीत येथे मोठमोठे दहा ते बारा टायरचे दगडी अवजड वाहतूक करणारे ट्रक पन्नास ते साठ वजन घेऊन वास्तविक वाहतूक करत असतात. आरटीओच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली असता दिखाव करत यापूर्वीची कारवाई झाली असे प्रथम दर्शनी दिसून आलेले असून आज या आंदोलनाच्या ठिकाणी आम्ही मोठ्या स्वरूपात कारवाई करू असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. प्रशासनाकडे पुरेसा निधी उपलब्ध नसल्या कारणामुळे दुरुस्ती होऊ शकत नाही असे पीडब्ल्यूडी कडून सांगण्यात येते. तरीही इथून गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने त्यातून येणाऱ्या सीआरएस निधीतून किंवा रॉयल्टीच्या माध्यमातून जमा होणारा कर या माध्यमातून रस्ता बनवण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्यामार्फत एडीपीडीसीच्या कार्यालयाकडे करण्यात येणार आहे असे सांगण्यात आले. परंतु तात्पुरत्या निधीतून हा रस्ता सुव्यवस्थित होऊ शकत नाही. परिणामी आंदोलनकर त्यांच्या म्हणते या रस्त्याच्या संबंधित येणाऱ्या सर्व विभाग प्रशासनाकडून एकत्र सुव्यवस्थित अभ्यासत निर्णय घेऊन व या ठिकाणी होणाऱ्या खदानीच्या माध्यमातून जी रॉयल्टीची करनिधी जमा होते त्याचा पूर्ण अभ्यास करून ज्या भागातून शासनाला उत्पन्न निर्माण होते त्यासाठीच त्यांच्यासाठीच संपूर्ण निधी योग्य रीतीने व पूर्ण कार्यक्षमतेने खर्च करावा व उपलब्ध करून द्यावा अशी ठाम मागणी या आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे.
तरी पाहूया प्रशासन आंदोलनकरांच्या पदरात काय देते. खड्ड्यातला रस्ता तसाच अवस्थेत की योग्य रस्ता बनवण्याच्या दिशेने पाऊल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
पत्र दिली. तुमचा कार्यकारी अभियंता कुठे आहे? कुठे आहे कार्यकारी अभियंता? अधीक्षक अभियंता कुठे आहे? तुम्ही येणार आणि तुम्ही इथं काहीच करणार नाही. तुमच्याकडे कोणता अधिकार आहे इथं? हे थांबे, हे तुमच्याकडे जर अधिकार नाही तर तुम्ही इथे येता का? तुमचा एक पण कार्यकारी अभियंता कधी तुमच्या मिटिंगला हजर राहत नाही. तुमचा अधीक्षक अभियंता मिटिंगला हजर राहत नाही. तुम्ही काय पाच कोटी सत्तर लाखाचा देणार आहेत का तुम्ही मंजूर करून लगेच? कोणाची भाव पावर आहे पाच कोटी सत्तर लाख? सांगा जरा यांना सगळ्यांना. हा, तुमची एक रुपयाची पावर नाहीये आणि तुम्ही इथं येऊन लोकांना सांगणार का बाबा हा रस्ता आम्ही बनवणार म्हणून. पावर असेल ना त्या माणसाने इथे यायचं आणि तेव्हा सांगायचं, तेव्हा लोक लगेच जातील उठून. लोक अशी जात नाही. ही लोकांना कसं तुम्हाला कळत नाही असं वाटतं म्हणून तुम्ही येता. तुम्हाला हा रस्ता बनवायचा असेल तुम्ही एक दिवसात बनवू शकता. सांगा कसं काय बनवायचं आहे का तुम्हाला एक दिवसात रस्ता सर्वांना बनवायचा आहे? तुम्हाला आपल्याला नाही, यांना बनवायचा आहे का? बनवायचा आहे. चला, त्या इथं ह्या गाड्या किती जातात विचारा त्याला. कोणाच्या गाड्या जातात? कोणाच्या गाड्या जातात त्या रस्त्यावरनं? रस्त्यावरनं गाड्या कोणाच्या जातात? कोणाच्या जातात आणि किती गाड्या येतात रोज तुम्हाला माहिती आहे का? मुंबई अहमदाबाद आपला वडोदरा एक्सप्रेस हायवेला गाड्या जातात. त्याला सांगा तुझा सीएसआर फंड आण आणि एक दिवसात रस्ता बनवा. तुम्हाला पैसे मागायची गरज नाहीये कोणाकडं, पण तुम्हाला कामच नाही करायचं. सीएसआर फंड किती लागणार आहे इथं? त्या माणसाकडे दहा हजार कोटीचं काम आहे. दहा हजार कोटी गुणिले दोन टक्के काढा, त्याचे किती झाले बघा. आणि एवढीच फक्त एक दिवसात पन्नास डंपर लागले ना, एक दिवसात रस्ता होईल तयार. पण तुम्हाला तो करायचा नाही. तुम्ही त्याच्यावरती प्रेशर टाका ना. तुम्ही कोणावरती प्रेशर ठेवून तुम्हाला बनवायचं असेल ना, तुमचा अधीक्षक अभियंता येऊ द्या, कार्यकारी अभियंता येऊ द्या, आणि ज्या रस्त्यावरती इथं ह्या गाड्या चालतात त्यांना बोलवा आणि एका दिवसात हा रस्ता होईल अख्खा सगळा. वेळ लागणार नाही याला. तुम्हाला पैसे हे भीक मागायची गरज नाहीये. ज्या माणसाने रस्ता खराब केला ना त्या माणसाचा तो अधिकार आहे रस्ता बनवून देण्याचा आणि त्याच्याकडून रस्ता बनवून घेण्याचा.
आज आम्ही अ, संपूर्ण पंचक्रोशीच्या माध्यमातून हा रास्ता रोको नागरिकांच्या माध्यमातून जो आयोज अ, आयोजन केलेला आहे. प्रामुख्याने जी आमची मागणी आहे की गो गोरा फाटा ते खरवली हा रस्ता अतिशय अ, खड्डेमय झालेला आहे आणि ह्या रस्त्याला लवकरात लवकर अ, नूतनीकरण करून एक नागरिकांचा असा सुसज्ज आणि सुंदर असा रस्ता मिळावा पाहिजे, ही आमची प्रमुख प्रमुख मागणी आहे.
आत्ता ज्या रोज इकडचे जे हायवा चालतात, साधारणतः दिवसाला चोवीस तासात बघितलं तर हजार ते पंधराशे हायवा चालतात. मग हा रस्ता पण हा रस्ता तसा तो टिकणार आहे का?
नाही, ॲक्च्युली काय झालं आहे का या हायवांच्या माध्यमातून ओव्हरलोड हायवा चालवूनच हा रस्ता येत्या पन्नास वर्षात अशी कुठेही रस्त्याला खड्डे पडलेले नव्हते. हे प्रथमतः या रस्त्याला खड्डे पडलेले नाही. आंदोलनाची वेळ इथल्या स्थानिक नागरिकांवर आले आलेली आहे. हे ह्या ह्या याच्यामुळं आम्ही उपअभियंता विभाग असू दे, त्याच्यानंतर आमचा परिवहन विभाग असू दे, का या हायवावर कुठेतरी बंदी घातली पाहिजे. त्यांच्या नियमान नियमाचं पालन करून त्यांची ते टनचं ज्याची ओव्हरलोडिंग बंद झाली पाहिजे. तसंच आम्हाला बांधकाम विभागाला एक हा दर्जेदार रस्ता जो टनाचा आहे, जो जास्तीत जास्त टनाचा दर्जेदार रस्ता बनला पाहिजे, ही आमची प्रमुख प्रमुख माग मागणी आहे आणि याच्यावर आम्ही लक्ष दिलेलं आहे.
मागच्या वेळेला तुम्ही आंदोलन रास्ता रोको आंदोलन तुमचं करणार होते, पण तुम्ही चर्चा झाली आणि तुम्हाला लेखी आश्वासन दिलं, पण त्याच्यावरती काय पूर्तता झाली का?
मागच्या वेळी आम्ही जे आंदोलन करणार होतो ती स्थगित झाली. त्यावेळी परिवहन विभाग असू दे, त्याच्यानंतर बांधकाम विभाग असू दे, यांनी यांनी आम्हाला ठोस पावलं उचलतो असं आम्हाला आश्वासन दिलं, त्यामुळे आम्ही स्थगित केलेलं आहे. पण कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने याच्यावर ठोस पावलं उचलली नाही. आम्हाला दोन दिवसाच्या आत रस्ता तुम्ही खड्डे बुजवून देतोय, रस्त्यावर प्लेट मारून देतोय. परिवहन विभागाने सांगितलं आम्ही ताबडतोब ज्या ओव्हरलोडच्या गाड्या आहेत त्याच्यावर कारवाई करतो, पण कुठल्याही परिवहन विभागाचा प्रशासकीय अधिकारी असो का बांधकाम विभागाचा अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यामुळं आज पुन्हा जनतेला रस्त्यावर उतरायला भाग पाडलेला आहे.
वेळ का आली तुमच्यावर?
आम्ही जवळजवळ दोन अडीच महिन्यापासून एक वर्ष झालं या व रस्त्यासंदर्भात निवेदन देतो आहे आणि निवेदन देऊन आम्हाला मागच्या दोन महिन्यात आश्वासन दिलं होतं, लेखी स्वरूपात आश्वासन होतं. परिवहन मंद अधिकारी असू द्या, पी डब्ल्यू डी खाता असू द्या किंवा तहसीलदार साहेब असू द्या, तर तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की दोन दिवसात तुमचा रस्ता डागडुजी करून देतो. परंतु पी डब्ल्यू डी खात्याने कुठलीही आम्हाला सहकार्य न करता भर भर गणपतीच्या सणासुदीमध्ये हा रस्ता झा झाला नाही आणि आमचे गणपतीसुद्धा एकदम खड्ड्याच्या रस्त्यामधून गेलेले आहेत. आणि आता दोन दिवसापूर्वी आम्ही एक एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की आम्ही आंदोलन करतो आहे, तर त्यांनी आम्हाला मी चर्चेसाठी बोलवलं आणि इथे तुम्हाला ठोस निर्णय दिला जाईल किंवा तुम्हाला आश्वासन दिलं, लेखी आश्वासन दिलं जाईल असं शाश्वती दिली होती. परंतु तशी शाश्वती देऊन शासनाकडे कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध नसताना पाच कोटी सत्तर लाख रुपयाचे डिमांड किंवा याला या रस्त्याला एस्टिमेट बनवलेलं आहे असं आम्हाला एक भूलथाप दिली जाते. याला आम्ही बळी पडणार नाहीत आणि हे आंदोलन जे आहे ते तुर्तास थांबवणार नाहीत. आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.
ते मी बघितलं, अगदी लहान मुलं सुद्धा आहेत तिथे, अडसष्ट सत्तर वर्षाचे पण माणसं आहेत. काय म्हणाल तुम्ही?
समाजासाठी हे हा रस्ता किंवा इथे असलेली लोकवस्ती पस्तीस हजार लोकांची असलेली लोकवस्ती आणि इथे असलेली एक या या एरियातली सर्वात मोठी पी एस सी गोरा येथे आहे आणि.